तर पोलीस खात्यामध्ये अधिकार पदावर नात्यातली किंवा ओळखीची व्यक्ती असेल तर कशा प्रकारे कायदा धाब्यावर बसवून वाटेल ते परवाने मिळवता येतात हे हगवणे बंधूंच्या निमित्तानं दिसून आलंय. शशांक आणि सुशील हगवणे या भावांनी पिस्तुलाचं लायसन्स मिळवण्यासाठी अधिकारपदी असणाऱ्या आपल्या मामाचा कसा उपयोग केला आणि या पोलीस मामानं आपल्या भाच्यांना परवाना कसा मिळवून दिला हे आता स्पष्ट झालंय. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या बातम्यांनंतर आता या पोलीस मामांची बदली देखील झाली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणात सध्या कोठडीत असणाऱ्या हगवणे बंधूंचा आणखी एक कारनामा समोर आलाय. शशांक आणि सुशील हगवणे यांनी त्यांचे मामा आणि तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त जालिंदर सुपेकरांच्या सहीनं शस्त्र परवाना मिळवल्याचं समोर आलंय. कुणालाही बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया पार पाडणं कायद्यानं बंधनकारक असतं. मात्र हगवणे बंधूंच्या बोगस पत्त्यांची आणि इतर तपशिलाची कुठलीही खातरजमा न करता केवळ सुपेकरांच्या सहीनं हे लायसन्स मिळाल्याचं समोर आलंय.
हे पहा, फक्त चार्ज काढलेला आहे त्यांचा वेगवेगळ्या विभागाचा. मी म्हणतो त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांच्या प्रेशरखाली त्या काळात पोलिसांनी काम केलेलं आहे, त्यांच्या प्रेशरखाली पोलीस काम करतात आणि म्हणून त्यांच्याकडून फक्त चार्ज काढून चालणार नाही, तर त्यांना निलंबित केलं पाहिजे, सेवेतून घरी बसवलं पाहिजे.
हगवणे बंधूंना त्यांचे मामा असणाऱ्या सुपेकरांनी शस्त्र परवाना मिळवून द्यायला कशी मदत केली याचे तपशीलही आता समोर येत आहेत. हगवणे बंधूंनी शस्त्र परवान्यासाठी 2022 मध्ये अर्ज केला. त्यासाठी पुण्यातील बनावट पत्ते पोलिसांनी सादर केले. पोलिसांनी या पत्त्यांची खातरजमा केली नाही. जालिंदर सुपेकर हे त्यावेळी पुणे पोलीस दलात अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. त्यांनी स्वतः शस्त्र परवान्याच्या अर्जावर मंजुरीची सही केली. शस्त्र परवाना देण्यासाठी 5 जणांची समिती असते. पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रशासन, पोलीस उपायुक्त प्रशासन आणि लायसन्स विभागातील प्रतिनिधी यांचा त्यात समावेश असतो. सुपेकरांनी तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याकडून भाच्याच्या परवान्याची फाईल मंजूर करून घेतली. नोव्हेंबर 2022 मध्ये शस्त्र परवान्यावर सही झाली. हगवणे कुटुंबियांची राजकीय पार्श्वभूमी यापूर्वीच उघड झाली आहे. मात्र त्यासोबतच पोलीस खात्यात वरिष्ठ पदावर कार्यरत असलेले मामा जालिंदर सुपेकर यांनी सगळ्या कायदेशीर प्रक्रिया धाब्यावर बसवल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे विरोधी पक्षांनी टीकेची झोड उठवली आहे. या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्याची मागणी आता होते.
पदोपदी या कुटुंबाला जी मदत होत होती, जो दबाव होत होता, पोलिसांचा दबाव जो होता न्याय न करण्यामागचा, तो जलिंदर सुपेकर हेच होते असं मी पहिल्यापासून म्हणत होते. आणि आज त्याचाच मोठा खुलासा झाला आहे की शशांक आणि सुशील यांच्या जे गन लायसन्स होतं ते देखील सुपेकरांमुळेच दिलं गेलं. तर मला असं वाटतं की अशा अधिकाऱ्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे किंवा त्यांना कंप्लीट साईड पोस्टिंग दिली पाहिजे की त्यांच्यावर इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा देखील झाली पाहिजे.
एका बाजूला आरोपींचे मामा हे पोलीस यंत्रणेमध्ये मोठ्या उच्च पदावरती, दुसरीकडे महिला आयोग, त्याचबरोबर तिसरीकडे हगवणे कुटुंब हे एका सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी. Devendra Fadanvis साहेबांना माझी विनंती आहे की वैष्णवी हगवणेंच्या आत्महत्येची केस ही CIDकडे वर्ग करण्यात यावी, जेणेकरून तपास हा पारदर्शकपणे आणि योग्य दिशेने होईल.
दरम्यान हगवणे कुटुंबियांना शस्त्र परवाना देण्यात आपला थेट हात नसल्याचं स्पष्टीकरण सुपेकरांनी दिलंय. शस्त्र परवान्यासाठी स्थानिक पोलीस ठाण्यात अर्ज केला जातो. पोलीस ठाण्यातून तो पोलीस उपायुक्तांकडे येतो. उपायुक्तांकडून तो मंजुरीसाठी माझ्याकडे अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रशासन या नात्यानं आला होता. मी तो प्रस्ताव पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याकडे मांडला. त्यांच्या मान्यतेनंतर अतिरिक्त आयुक्त म्हणून मी अंतिम सही केली. यात महत्त्वाची भूमिका कोथरूड आणि वारजे पोलिसांची आहे, असं स्पष्टीकरण सुपेकरांनी दिलं. Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात अशाच प्रकारे गन लायसन्सची खैरात वाटण्यात आल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यापाठोपाठ पुण्यातील हगवणे बंधूंना मिळालेल्या लायसन्सचा मुद्दा समोर आलाय. सुपेकरांप्रमाणेच आणखी किती मामा आणि काकांनी कायदा धाब्यावर बसवत बंदुकीचं लायसन्स वाटलं हा सवाल उपस्थित झालाय. अशा सगळ्या लायसन्सची निपक्ष चौकशी होऊन दोषींवर कारवाई होण्याची मागणी आता जोर धरते आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.